काय? अरे रहने दो, वो हे मत करो, वो और दचकना. भाऊ, ते बघा, ऑपरेटिंग बघा ते. ते गाण्याच्या बाबतीत मूड खराब होते, ते उगीच ते हे कमी केलं, ते जास्त झालं तर. आणि एक वेळा झाल्यानंतर त्यातनी बोटं घालू नका नंतर. पुरा तबला ढोलक मॉनिटर मध्ये द्या, मॉनिटर मध्ये. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
सत्य म्हणजे बुद्ध, दुःख मुक्त म्हणजे बुद्ध.
सत्य म्हणजे बुद्ध, दुःख मुक्त म्हणजे बुद्ध. सत्य म्हणजे बुद्ध, दुःख मुक्त म्हणजे बुद्ध.
त्या बुद्धाला अनुसरण्याने, त्या बुद्धाला अनुसरण्याने मन होते शुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि, बोला बुद्धं नमामि.
बोला धम्मं नमामि.
सगळ्यांनी हात जोडून वंदन केलं पाहिजे.
नमामि.
हात असं जोडून, टाळ्या वाजून वंदन केलं जात नाही, हात जोडून वंदन करा. बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि.
बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि.
बोला बुद्धं नमामि. असं बोला, तुम्हाला का म्हणते? कारण पूर्ण भारतामध्ये हे एक शहर असं आहे नागपूर, ज्या शहरामुळं 9 कोटी दलित पवित्र झालेले आहेत, बरोबर की नाही? पण कधी कधी दुःख होते की नागपुरासारख्या पवित्र भूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धम्मदीक्षा दिली, तरी आजही जर आम्ही काही विचारलं, काही बघितलं तर नागपुरामध्ये जे बघायला पाहिजे ते मला मिळत नाही. 3 महिन्याचा चिवर घेतला, खरंच असं वाटते जीवाचं सोनं झालं माझ्या. आज असं वाटते की मी जीवन जगल्यासारखं, आज मला असं वाटते की मी जीवन जगली. याच्या अगोदर जिथपर्यंत जगली तिथपर्यंत असं वाटत होतं पोटभरासाठी गाणं गात आहो, नाव करासाठी गाणं गात आहो, पण आज खरं वाटते की नाही. 3 महिन्याचा चिवर घेऊन 1 महिना श्रीलंकेला गेले. श्रीलंकेमध्ये ओरिजिनल कट्टर बुद्धिस्ट देश आहे श्रीलंका, कट्टर बुद्धिस्ट, हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई, प्रत्येकाच्या घरात तुम्हाला तिथं बुद्ध दिसेल, प्रत्येकाच्या घरात. आणि चिवरवर काश्य वस्त्र घालून श्रीलंकेला गेले, जिथं भगवान बुद्धाचे ओरिजिनल दंत धातू ठेवलेले. मी तिथं गेले, एक भंतेजी आले, बोले ये महाराष्ट्र से आए हैं, ये बहुत बड़े सिंगर है आंबेडकरी मूवमेंट के, उन्होंने 3 महीने के लिए चिवर लिया है. तिथले मोठे भंतेजी आले, मला आदरानं अंदर घेऊन गेले आणि जिथे भगवान बुद्धाचे दंतधातू ठेवले होते ते टोपलं असं उचलून आणलं माझ्या समोर आणि त्याच्यावरचा कपडा काढला, मला दाखवलं, बोले माताजी ये ओरिजिनल बुद्ध के दंत धातू है. ते बघितल्यावर माझ्या डोळ्यात एकसारखे अश्रू येत होते. खरंच भगवंता, मी काय असे कुशल कर्म केले की आज मला हा दिवस तू पाहायला दिला. काय असं कुशल कर्म केले, कोणचे पुण्य कर्म केले मी की आज हा दिवस मला पाहायला मिळाला. त्या एकसारखी बघत होती, माझ्या डोळ्यातून पाणी पडत होतं आणि त्या भंतीजींना ते टोपलं उचललं आणि माझ्या डोक्यावर ठेवलं. मी एवढी कापत होती, भगवंता खरंच माझ्या जीवाचं सोनं केलं रे तू. कारण जो बाबासाहेबाला फॉलो करेल, जो बुद्धाला फॉलो करेल, त्याच्या जीवाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही, एवढं मात्र नक्की आहे. आणि जो बाबासाहेबाला बेमान होतो त्याचं नामो निशान मिटल्याशिवाय राहत नाही, हे तेवढं सत्य आहे. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध, निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
आमचे विशाल भाऊ रामटेके, नम्रता सेवा यांच्याकडून मला 500 रुपयाची भेट आलेली, खूप खूप धन्यवाद. होता एक बुद्ध, दुसरा बोधिसत्व, दोघांनी नाकारले विषमतेचे तत्व.
दोघांनी नाकारले विषमतेचे तत्व, दोघांनी नाकारले विषमतेचे तत्व.
बुद्धाने जिंकले विचाराने विश्व, भीमाने जाळले त्या मनूचे सेव.
जाणलेच्या बानूचे सेवा.
एक शांती दूत दुसरा क्रांती दूत, एक शांती दूत दुसरा क्रांती दूत, दोघांनी नाकारले युद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. निसर्ग
म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
जास्त वेळ घेत नाही वंदन गीताला. एक बनला आहे धम्माचा निर्माता, दुसरा सुद्धा आहे संविधानदाता.
दुसरा सुद्धा आहे संविधान दाता, दुसरा सुद्धा आहे संविधान दाता.
ढोलक मॉनिटर मध्ये टाक दादा ढोलक. दोन्ही आमचे आहे आहेत मार्गदाता, तयाचे विचार अंमलात आता.
तयाचे विचार अंमलात आता, तयाचे विचार अंमलात आता.
दोघे आहे ज्ञानाचे सागर, दोघे आहे ज्ञानाचे सागर, अरे विचाराने होतो धुंद. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
वंदन गीताचा शेवट गाते, लक्ष असू द्या. या गीताचे कवी भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादासाहेब शेळके शेवटी काय म्हणतात? चार आर्य सत्य मूलभूत हक, संविधानाने केले मुळातच पक्क.
संविधानाने केले मुळातच पक्का, संविधानाने केले मुळातच पक्का.
दोघांचे पाहुनी आम्ही होतो थक, भीम बुद्धासारखा नाही कोणी सख.
भीमा बुद्धासारखा नाही कोणी सख, भीमा बुद्धासारखा नाही कोणी सख.
सांगे दादासाहेब वरडून आम्ही, अरे सांगे दादासाहेब वरडून आम्ही, विचाराने जाई मंद. सांगे दादासाहेब वरडून आम्ही, विचाराने नाही आम्ही मंद. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे.
बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला नमामि.
बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि, बोला बुद्धं नमामि, बोला धम्मं नमामि, बोला संघं नमामि, बोला भीमं नमामि.
सुंदरसा विषय सादर.